A N M होऊन चौदा वर्ष झाले. त्याच्यानंतर माझा गव्हर्मेंट जॉबसाठी माझी मी पूर्णपणे हारलेली होते की मी आता शक्य नाही आहे माझा गव्हर्मेंट जॉबसाठी अभ्यास करणं आणि लागणं. तर मग ते आता मागच्या वेळेस फॉर्म निघले होते, तर मी फॉर्म तर भरला, पण मनात एवढी भीती होती की मी अभ्यास कसा करणार, एकही लेक्चर नाही, काही क्लासेस नाही लावलेले. त्याच्यानंतर मी यूट्यूबला सर्च केलं असता मला पदम सरांचा डबल ओ अकॅडमीचा एक व्हिडिओ भेटला. त्याच्यामध्ये सरांनी एवढे छान प्रकारे असं मार्गदर्शन केलं आहे त्या व्हिडिओमध्ये. डब म्हणजे आग आरोग्य विभागातील पूर्ण मुलं मुली कोण जेही असतील, गृहिणी असतील, ह्यांच्या हिशोबाने म्हणजे आपण कोणता जॉब करत असाल किंवा गृहिणी असाल किंवा गो एक्झा एक्स वाय झेड कामं करत असाल, तर त्या कामामधून तुमचा टाईम कसा मॅनेज होईल की रात्री रात्रीच्या वेळेस म्हणजे नऊ वाजता त्यांचं लेक्चर असायचं. मी तर एवढी खुश झाले की बापरे बापरे, मला तर देवच पावला की काय म्हणून. आणि ह्याच्यानंतर सरांनी असे पूर्ण सरांचे व्हिडिओ होते त्याच्यामध्ये, त्या डबल ओ अकॅडमीचे सर मॅडम हे आणि त्यांचे लेक्चरर व्हिडिओ म्हणजे ऑफलाईन पण होते आणि त्यांचं ऑनलाईन पण होते. तर म्हणजे आपल्याला फायदा असा होता की आपण आपण आपल्या हिशोबाने केव्हा बघायचे ते बघू शकत होतो. आणि एवढे छान प्रकारे त्यांनी सांगितलेलं, म्हणजे दहावीच्या बेसवर ग्रॅज्युएशन टाईपचा पेपर कसा द्यायचा. म्हणजे आता हे वेळेस जर ग्रॅज्युएशन पे टाईपचा पेपर होता, दहावीच्याच बेसवर होता, पण ग्रॅज्युएशन टाईपचा होता, त्याच्यामुळे आपण तो कसा सोडवायचा त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती आणि त्याच्याबद्दलचं म्हणजे मार्गदर्शन असं सरांनी एवढं छान प्रकारे केलं होतं की माझं तर दहावीच होतं, पण मग मी तो पेपर सक्सेस करून मी आज इथपर्यंत आलेली आहे. माझं गोंदिया येथे सिलेक्शन झालं आहे. तर ही सगळी डबल ओ अकॅडमीची माझ्यावर कृपा आहे आणि पदम सरांची पण. Thank you so much double O academy. आणि तुम्ही स तुम्हालाही सांगते की सर्वांनी डबल ओ अकॅडमी जॉईन करा, खूप छान प्रकारे.